शोध तुमच्यातील वक्त्याचा उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद. डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन ऑफ रुरल चा तृतीय वर्धापन दिन अभिनव उपक्रम. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन ऑफ रुरल यांचा तृतीय वर्धापन दिन शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक कन्या आश्रम शाळा टेंभुरसोंडा येथे नुकताच संपन्न झाला, ज्यामध्ये शोध तुमच्यातील वक्त्याचा वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आली, ज्याचा मुख्य उद्देश मेळघाटातील विद्यार्थ्यांमध्ये वक्तृत्व आणि संभाषण कौशल्याचा विकास व्हावा, विचार अभिव्यक्ती करिता व्यासपीठ उपलब्ध व्हावे व वैचारिक क्षमतेला गती मिळावी हा संस्थेचा प्रामुख्याने प्रयत्न होता. सदरील सामाजिक संस्था मागील तीन वर्षापासून विविध माध्यमातून सामाजिक कार्य करीत आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने शिक्षण, स्वास्थ्य, पर्यावरण आणि ग्रामीण विकास यांचा समावेश आहे. सदरील वक्तृत्व स्पर्धेमध्ये गट अ मधून प्रथम पुरस्कार संध्या कासदेकर, द्वितीय वेदिका मोरे व तृतीय पुरस्कार पूजा मावसकर हिने मिळवला. तसेच गट ब मधून प्रथम पुरस्कार मोहिनी शिवहरे, द्वितीय कल्याणी किल्लेदार तर तृतीय पुरस्कार विद्या मालवे हिने मिळवला. याचबरोबर लोकनृत्य आणि लोकगीत सुद्धा सदरील कार्यक्रमामध्ये घेण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षा मुख्याध्यापिका वाकोडे मॅडम, प्रमुख अतिथी डॉक्टर पिंपळकर सर, वैद्यकीय अधिकारी टेंभुरसोंडा, शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक कन्या आश्रम शाळेतील शिक्षकवृंद तसेच गावातील नागरिक व डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन ऑफ रुरल संस्थेचे सदस्य गजा भुसुम, अतुल मामनकर, रवींद्र आठवले, लखन गोगेकर, पंकज जगदेव आणि श्याम बछले कार्यक्रमाला उपस्थित होते. कन्या आश्रम शाळेतील कडू मॅडम यांनी संस्थेला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन कार्यक्रमाची सांगता केली.